नमस्कार, मी सुरेश कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. आज एक विशेष विषय असा घेण्यात आलेला आहे की आत्ता नुकताच रणदीप हुडा यांनी सावरकरांवर एक चित्रपट तयार केला होता आणि तो प्रदर्शित झाला. त्या अनुषंगाने अनेक चर्चा, मतमतांतरे आपल्या सगळ्यांच्या पुढे मांडण्यात आली. पण याचा एक असा बिंदू आहे की स्वातंत्र्यवीर सावरकर, महाराष्ट्र, पुणे, हरियाणा आणि रणदीप हुडा हा जो काही एक चौकोन जो तयार झालेला आहे त्या अनुषंगाने या मुद्द्याची मांडणी करावी असे मला वाटले. स्वातंत्र्यवीर सावरकरांना संपूर्ण देशभरात कोणी ओळखत नाही, आंतरराष्ट्रीय स्तरावर कोणी ओळखत नाही. त्यांचं काम, त्यांचं देशप्रेम, देशाला स्वातंत्र्य करण्याप्रती त्यांची असलेली तळमळ, त्यांच्यामध्ये असलेला एक जाज्वल्य राष्ट्रभक्त पुरुष, एक लढवय्या आणि अनेक पैलूंनी समृद्ध असलेलं त्यांचं व्यक्तिमत्व हे महाराष्ट्रातल्या मराठी मुलखातल्या तमाम लोकांना माहिती आहे, ज्ञात आहे. आणि सागरा प्राण तळमळला या बरोबरच महाराष्ट्र देशातल्या तमाम मराठी माणसांचे प्राणसुद्धा तळमळायला लागतात. इतका सावरकरांबद्दल अपार ओढ मराठी जनांना आहे. आणि असे असतानाही मराठी भूमीतून सावरकरांवर काही अभिनीत होईल, काही मांडणी होईल असं का घडलं नाही? रणदीप हुडांवर ही वेळ का आली की त्यांना या विषयावर स्वतंत्र चित्रपट तयार करावा लागावा आणि या अनुषंगाने त्यांना जे जे काही श्रम करावे लागले, संघर्ष करावा लागला, निधी गोळा करावा लागला, त्याचं विपणन करावं लागलं, चित्रपट तयार करणे, त्याची कथा, पटकथा, संवाद, संगीत असेल, पार्श्वसंगीत असेल, गायन असेल, या अनेक गोष्टी त्यांनी केल्या. अनेक लोकांनी त्यांना सहकार्य केलं. परंतु हे सर्व मराठी भूमीतून, मराठी मातीतून, मराठी माणसाच्या माध्यमातून का होऊ शकलं नाही याची खंत मला या निमित्ताने तुम्हा आम्हा सर्वांना करावीशी वाटते. या चित्रपटाच्या निमित्ताने एक गोष्ट अशी वाचनात आलेली आहे की काही मराठी लोकांना याबद्दल सामील करायचा प्रयत्न झाला तर त्यांनी त्या संपूर्ण जो आराखडा होता त्याच्यामध्ये असे लक्षणीय बदल केले की ज्याच्यामुळे मूळ आत्माच हरवून जाईल, जो रणदीप हुडा यांना मान्य नव्हता. त्यामुळे अशा आणि त्यांचं असं म्हणणं होतं की हे कथात्मक पद्धतीने पुढं गेलं पाहिजे आणि याला सत्यापासून थोडं दूर नेलं तरी चालेल. त्यामुळे झालं काय असतं तर मूळ आत्मा हरवला असता चित्रपटाचा. त्यामुळे मराठी जनांकडून त्यावेळेस जे मांडणी झाली ती रणदीप हुडा यांना पटली नाही आणि त्यांनी त्यांच्या पद्धतीने सत्यमार्गाने हा चित्रपट पुढे नेला.
त्यामुळे मला हा सांगावंसं वाटतं की मराठी मातीतल्या मराठी या राष्ट्रपुरुषाच्या अत्यंत ज्वलंत अशा या त्यांच्या संपूर्ण कारकिर्दीवर मराठी माणसाऐवजी हरियाणातल्या एका चांगल्या अभिनेत्याने हा जो विषय पुढे आणला, हा जो चित्रपट तयार केला आणि त्या चित्रपटाच्या निर्मितीनंतर त्याने त्या राष्ट्रपुरुषांची जी संपूर्ण गाथा आहे ती पडद्यावर मांडण्याचा कसोशीने प्रयत्न केला आहे, दिसून आलेला आहे. रत्नागिरी नाशिकच्या ज्या भगूर या ठिकाणी स्वातंत्र्यवीरांचा जन्म झाला सावरकरांचा, तिथे त्यांचं रणदीप हुडा यांचं ज्या पद्धतीने स्वागत करण्यात आलं, त्यांना संपूर्ण वाडा, संपूर्ण तो परिसर जिथं ते स्वातंत्र्यवीर सावरकर जन्मले वाढले त्यांची ती भूमी त्यांना दाखवण्यात आली, तिथं ते नतमस्तक झाले आणि हुडांनी ज्या पद्धतीने सावरकरांची त्या चित्रपटात मांडणी केली त्याबद्दल त्या भगूरवासियांनी त्यांचे आभार मानले. याच्यातच या चित्रपटाच्या यशाचं आणि रणदीप हुडा यांच्या कार्याचं सार्थक आहे असं म्हणायला काय हरकत नाही. मराठीतले काही प्रतिथयश दिग्दर्शक असं म्हणतायत की मी the Kashmir files, Kerala stories यासारखे चित्रपट तयार करणार नाही, जेणेकरून दोन समाजांमध्ये तेढ निर्माण होणार नाही. तर मला वाटतं त्यांचं हे म्हणणं चुकीचं आहे, कारण सत्य सांगून कुठल्याही समाजात तेढ निर्माण होत नाही. उलट सत्य हे समाजापुढे आलं पाहिजे. मागील भूतकाळातील सत्य सांगून त्या समाजावर कोणते अन्याय अत्याचार झालेले आहेत हे त्या समाजालाही कळायला हवं आणि ज्यांनी हे अत्याचार केले त्यांनाही कळायला हवं की आपल्या पूर्वजांनी कुठली कुठली पापं करून ठेवलेली आहेत आणि त्या पापकर्मातून आपल्याला मुक्ती हवी असेल तर आपल्याला काय करायला हवं. आणि ज्या समाजाने हा अन्याय सहन केला आहे त्यांनाही कळायला हे हवं की यापुढे आपण असा कुठलाही अन्याय अत्याचार सहन करायचा नाही. मग तो काश्मीरमधला असेल, नाही तर तो केरळामधला असेल, नाही तर तो पश्चिम बंगालमधला असेल. जे लोक असं म्हणतायत की मी असे कुठलेही चित्रपट करणार नाही, त्या लोकांना सत्य पुढं आणण्यापेक्षा स्वतःच्या रोजीरोटीची आणि स्वतःच्या हुक्का पाण्याची जास्त चिंता आहे असं मला या निमित्ताने म्हणावंसं वाटेल. त्यामुळे the Kashmir files, the Kerala stories, the Bengal stories असे चित्रपट पुढे आले पाहिजे आणि भूतकाळात काय काय घडलं आहे, काय काय समाजापुढे सत्य परिस्थिती दडून ठेवलेली आहे, राज्यकर्त्यांनी असेल, एका विशिष्ट समाजाप्रती आत्मीयतेची किंवा लांगुल चालनाची भूमिका घेणारे लोक असतील, त्या सर्वांचा पडदा, त्या सर्वांचा काय म्हणतात त्याला नकाब, मुखवटा हा समाजाने टराटरा फाडून फेकून दिला पाहिजे. तर रणदीप हुडांच्या या स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या चित्रपटाच्या निमित्ताने मला हा जो स्वातंत्र्यवीर सावरकर महाराष्ट्र हरियाणा हा जो एक चौकोन आहे त्या चौकोन मी तुम्हाला या निमित्ताने तुमच्यापुढे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आपल्या या ऑफबीट चॅनलच्या निमित्ताने तुम्हाला या विषयावर काय वाटतं, तुम्ही तुमची मतं जरूर व्यक्त करा, लिहा तिथे, तुमच्या कॉमेंटचं स्वागतच आहे. आणि हा माझा यूट्यूब चॅनल जास्तीत जास्त लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि तुमच्या मतांशी मला अवगत करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.